श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आम्ही सकाळी लवकरच ट्रेकिंगसाठी आलेलो आहोत. हे आहे पुण्यातील नऱ्हे येथील असणारे स्वर्गीय उत्तमराव पाटील जैवविविधता वन उद्यान. ट्रेकिंगसाठी जर तुम्ही जाणार असाल तर सकाळी लवकरच जायचं थोडंसं. त्यासाठी आम्ही माऊला लवकर उठवलं होतं. खूप दमले आहे ती, पण खूप एन्जॉय केलं पण तिने हे सर्व. थंडीचे पण दिवस आहे, थोडंसं ऊन लागतंय, त्यामुळे जरा अजून छान वाटत होतं. चालायची तिची इच्छा नव्हती पण चालली होती. संडे असेल ना त्या दिवशी ती पप्पाला घेऊन बाहेर ना कुठे ना कुठेतरी जातच असते. माऊला थोडं मातीमध्ये खेळून पण दिलं, खेळली जरा वेळ ती इथे. इथून जो व्ह्यू दिसतो ना तो एकदम जबरदस्त व्ह्यू दिसतो, खूप छान वाटतं इथून बघायला. आम्ही ते बराच वेळ बसलो होतो. आम्ही जवळपास इथे कमीत कमी अर्धा पाऊण तास बसलो असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
डोंगरावर फिरायला.